डेंजरस आजर साईज डेंजरस तुम्हाला काय आजर वाटलं होता का दादा बोनस परड विषारी साप एकदम एक नंबर एक नंबर विषारी साप लय मोठी साईज यायची मोठी पाच वर्षाचा पाच वर्षाचा पाच वर्षापेक्षा दर्षाचा अस ना तर मित्रांनो बघू शकता घोनस जातीचा खूप मोठ्या साईज मध्ये म्हणजे लोक ह्या साईज मुळे फसतात की हा अजगर की काय असं खूप असं विषारी साप आहे माझं त्याचा अंतर खूप आहे तर हा जो साप आहे ना आवाज करतो त्याचा आवाज ऐका तुम्ही एकदा घोनस जातीचा हा विषारी साप ग्रामीण भागामध्ये त्याला परड परुड आग्या फूड काही ठिकाणी कांबळ्या आणि इंग्लिशमध्ये रस्ते वायपर हे नाव आहे वायपर जातीचे जे पण साप असतात ते सगळ्या विषारी प्रजाती असतात याला ओळखायचं कसं ते एकदा सांगते तो आहे तिथे बसलेला तर आणि मग आपण याला लगेचच बॅक सेट करून पॅक करू तर या साईडला त्याचं तोंड आहे त्रिकोणी ते बघा खूप डेंजर आहे गोल गोल असे डोळे त्रिकोणी आकाराचं त्याचं तोंड आणि व्ही आकाराचं एक चिन्ह असतं वरती व्ही जो इंग्लिश मधलं व्ही चिन्ह आहे ना ते आणि पूर्णपणे शंकरपाळीसारखी सारखी काळ्या ढब्यांची डिझाईन एक साखळी जी की पूर्ण त्याच्या मानेपासून पूर्ण त्याच्या शेतीच्या एंड पर्यंत असते पूर्ण काळ्या ढब्यांची साखळी असते मित्रांनो आणि गोल गोल धब्बे त्याच्या पोटाच्या दोन्ही बाजूने असतात म्हणजे डावीकडून सुद्धा आणि उजवीकडून सुद्धा ह्याला कोणी पण आजगर समजण्याची चूक बिलकुल नका करू मित्रांनो कारण कमेंटमध्ये अजूनही असं येतात की हा हा अजगर गरे घोनच नाही गर तर हा अशी अतिविषारी साप आहे त्याला आजकाल समाजाची चूक बिलकुल नका करू थंडीचा सीझन चालू झाला की हा साप चालू झाला सा गो, सा तर मला दिवाळी जसा गोनच भेटेल तसं मला आता इथून पुढे हा घोनच भेटतोय बघा तर विषारी साप असल्या कारणाने आवर्जून हा व्हिडिओ बनवला मित्रांनो की तुम्ही नाही फडी नाही फडी फक्त नाक काढतो दादा हा तर घोनच साप आहे हा असा आवाज मारतो आपल्याला चेतवणी देतो आतापर्यंत काय आवाज ऐकले का तुम्ही हे बघा आवाज <laughs> दीर्घ श्वास घेतोय सोडतोय जी आपल्याला चेतावणी आहे बाबा मग मी आता चिडलेलो आहे किंवा मी आता घाबरलेलो आहे आता जर तुम्ही मला मला छेडता मला त्रास देताना किंवा माझ्या जवळ येतात तर मग मी तुमचा सा आवाज घेतल्याशिवाय राहणार नाही ही एक त्याची चेतावणी आहे असं विषारी साप असला की जास्त हाताने रिस्क घ्यायची घेत ना आपण तर नेहमीप्रमाणे आपली बॅग एका एक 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 साईडला मी सेट करते आणि विदाऊट हात न लावता या स्टिकच्या सहाय्याने आता थंडी चालू झाल्यामुळे माझ्याकडे ही जरा लांब स्टिक आहे या स्टिकच्या सहाय्याने मी काय करणार त्याला फक्त बॅगेमध्ये पॅक करणार हात बिलकुल नाही लावणार तो स्टिकला पण नाही आवडणार खूप मोठा आहे आणि खूप डेंजरस

सीट केलेली आहे के व्यवस्थित त्याला दगड लावलाय साप जड असल्यामुळे बॅक पण शालो तर या सोसायटीत एकदा बोनस एकाला चावलेला मित्रांनो म्हणते मला माहिती या सोसायटी मध्ये एक दोन वर्षापूर्वी मी आले होते त्यावेळेस एकाला बोनसने बाईट केलं होतं पार्किंग मध्ये जाता त्याला अजून पण त्याचं इन्फेक्शन होतं बोनस एकदा चावला ना मित्रांनो की विषारी साप आहे भयंकर विषारी आणि पार्किंग मध्ये स्वतः स्कूटी काढताना एकाला बाईट तर चाप निघला ना तर ऐवजी त्याला हुसकावून लावलं होतं नंतर तो पुन्हा तिथे आला आणि एकाला स्कूटी काढताना चावलं पार्किंग मध्ये त्याच्यामुळे थंडीच्या सीझन मध्ये पार्किंग मध्ये असे सोसायट्यांमध्ये पार्किंग मध्ये साप फिरतात हे तर तुम्ही गाडी काढताना काढली घ्या अंधारात बाहेर पडतो त्याच्यामुळे पटकन दिसून येत नाही तिकडे बॅग सीट केली त्याला फक्त मी छेडत नाही फक्त त्याला तिकडं जायला थोडस प्रवृत्त करते जाईलच तिकडे आणि जसं सरसर जाईल रावणार नाही एवढा समोरच फिरली माझी इच्छा आहे की फक्त त्या पाईपामध्ये घुसाव वा वा घुसला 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 आला इकडे त्याला असं वाटलं की मी लपलोय मानाचं समाधान झालं की मी आता लपलोय आणि त्यामुळे त्याने आवाज पण बंद केला आता तो बाहेर नाही येणार आडवी तर आतून पण आवाज चालू आहे हा तुम्हाला एकच दिसला पण दोन दोन भेटतात बर का दोन फिरतात नाही नाही आता त्यांचं मीटिंग सीझन आहे मिलन कालावधी आहे त्याच्यामुळे ते तुम्हाला दोन दोन तीन तीन दिसणार तर बॅगेतून पण गाईड करू शकतो कारण आता चिडलेलं आहे म्हणून थोडस काळजीपूर्वक लागते त्यामुळे शिस्टी काढवी ठेवली मी त्याला कापडी आहे त्याच्यामुळे श्वास घेता येतो तेल तुम्ही जंगलात निसवणार त्यांचं जंगलावर तुम्ही ती तयार केली त्याला पण लागत दुसऱ्या जंगलात काय नाही तुम्ही काळजी घ्या दादा तुम्ही इकडे चक्कर वगैरे मारताना सिक्युरिटी गार्ड कसे फेरा मारतात ना ते असे झाडांचे आणि ते फिरं लागतात त्यामुळे एखादा टॉर्च नाही फक्त तुमचा पाय नको पडायला फेरी मारताना अंधारात काय दिसणार इथे डिम लाईट्स तिथे मोठ्या फ्लॅश लाईट नाहीये की तो मला तो दिसेल हा कसा दिसला एक लाईनला ला। दिसला कुत्री फिरवतत ना रात्री पोक करतात ना या साईड हा आवाज आला म्हणून त्यांनी बॅटरी लावून त्यांना कुत्र्याने नाही केलं कुत्र्यानं पाहिलं हो हा कुत्र्याने पाहीलं बरं बरं हा कुत्र्यामुळे दाग वाला करतं मानू दाग कुत्र्याला चला काय ये फसतं सेलिब्रानो दोनच बघितलं तुम्ही आता थंडीचा सीजन चालू आहे तुम्ही देखील काळजी घ्या घराच्या आसपास कुठली अडगळ ठेवू नका झाड वगैरे असतील तर व्यवस्थित पाना पासून दोन्ही ठेवत जाहीर हवा झालं फुगत होती गावाकडे आपल्याला काय ना हवे गावाकडे Gracias.